हॅलो एव्हरीवन, तर बघू शकताय वातावरण किती छान झाले. पाऊस चालू झाला आहे, तर पावसामध्ये काहीतरी चटपटीत खायला जावं, जसं की वडापाव, भजे, त्यानंतर भजेपाव, पकोडा. तर मी आज ब्रेड पकोडा बनवलेला आहे. बघू शकताय किती छान झाला आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी पीठ भिजवून घेऊया. बेसन पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये 1 चमच ओवा टाकत आहे थोडासा क्रश करून, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. तर सर्वात आधी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं मी धने पावडर घेतलं आहे, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि कढीपत्ता घेतला आहे. 2-3 पाकोळ्या कढीपत्त्याचे पानं घेतलेत आणि कट केलेत. पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि बटाटे आपल्याला बॉईल करून घ्यायचेत. बटाटे मी कुकरला बॉईल करायला ठेवलेत. तर बघू शकताय पीठ असं भिजत ठेवायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि थोडंसं सैल पण नाही. तर बटाटे बॉईल झालेले आहेत बघा, त्याची साल काढून घेतली. आता मॅश करून घेऊया. बटाटे बॉईल झाले की आता त्याची फोडणी करून घेऊया, भाजी करायची आहे. तर तेल घेतलं आहे, थोडंसंच तेल टाकलं आहे, जरासे जिरे, तेल गरम झालं की जिरे टाकायचे आहेत. एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या छानपैकी थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये पण काही मसाले टाकून घ्यायचे आहेत, जसं की लाल तिखट थोडंसं टाका, हिरवी मिरची पण टाकले, हळद, त्यानंतर धने पावडर, थोडासा गरम मसाला. मसाले छान परतून झाले की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत भाजी, जी बटाटा आपण मॅश करून घेतला आहे ती भाजी. बटाटे टाकून घेतले की हलवून घ्यायचं आहे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. एक 5 मिनिटामध्ये रेसिपी रेडी होते. गरमागरम पकोडे, कमी साहित्यामध्ये एकदम चटपटीत अशी रेसिपी आहे. भाजी तयार झाली, भाजी बाजूला ठेवली. आता ब्रेड घ्यायचे, ब्रेडला कट करून घ्या. आता ब्रेडवरती आपण जी भाजी बनवली ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा भाग त्याच्यावर ठेवून थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला कडे भिजून घ्यायचे म्हणजे पॅक होतील आणि जास्त थिक सारण नाही ठेवायचं आहे, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे. बघा आता सगळीकडून झाले डीप करून. आता तेल गरम करायला ठेवलं आहे कढईत. आता आल्लाट टाकून घ्यायचं आहे, तेल उडायला नको अंगावर. तर अशाच प्रकारे दुसरे पण पकोडे मी करून घेत आहे. एकदम छान आणि एकदम चटपटीत झालेत.
बघू शकता. तर याच्यासोबत तुम्ही सॉस घ्या किंवा पुदिनाची चटणी, गोड चटणी कशाही सोबत खा, एकदम भारी लागतात आणि नुसते खाल्ले तरी पण छान लागतात. तर एकदम असं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचेत आणि तेलामधून बाहेर काढायचेत. तर अशाच प्रकारे सर्व पकोडे मी करून घेतलेले आहेत. तर बघू शकताय किती छान असे पकोडे झालेत. तर पाऊस चालू झाला आहे, नक्कीच तुम्ही पण करून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye bye.